नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा, प्रथम भाषा मराठी इयत्ता सातवी, इयत्ता सातवीची जी पायाभूत चाचणी आज झाली त्या पायाभूत चाचणीचं उत्तराचं स्पष्टीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, या ठिकाणी तोंडी चाचणी आहे, तोंडी प्रश्न होते. पहा, 10 गुणांसाठी ही तोंडी चाचणी होती. त्याच्यामध्ये लोखंडी पत्र्यावर पडणारा पाऊस याचा अनुभव सांगायचा होता. चिंचेच्या चवीसारखी चव असणाऱ्या दुसऱ्या पदार्थाचे नाव व चव सांग. पहा, चिंचेची चव कशी असते? आंबट. आणि त्याच्याशी दुसऱ्याशी संबंधित असणारा पदार्थ असेल लिंबू, असे आपण आंबट चवीचे जे पदार्थ आहेत त्याची नावं त्या ठिकाणी सांगू शकतो. म्हणजे हा या ठिकाणी तोंडी प्रश्न आहेत. पहा, खालील सूचना मोठ्याने वाच व त्यापैकी अन्नपदार्थासंदर्भातील सूचना कोणत्या आहेत ते सांग. अन्नपदार्थासंबंधीच्या असणाऱ्या सूचना आहेत, 1 नंबरची सूचना आणि 3 नंबरची सूचना, बरोबर. त्यानंतर पहा, महत्त्वाचं म्हणजे लेखी प्रश्न. पहा, प्रश्न तिसरा होता, तुला आवडलेली कविता गाणे असा अभिनय म्हणून दाखव. म्हणजे कविता गाणं आपल्याला सहा अभिनय विद्यार्थ्यांकडून म्हणून घ्यायचं होतं, त्याला 3 गुण होते. आता लेखी चाचणी, या लेखी चाचणीमध्ये प्रश्न चौथा आहे, खाली दिलेल्या चित्राचे निरीक्षण करून त्याचे वर्णन तुझ्या शब्दात 8 ते 10 वाक्यात लिही. पहा, या ठिकाणी गुण होते 5, त्याचं वर्णन लिहिलेलं आहे. पहा, बाग हे एक अत्यंत सुंदर व रमणीय स्थळ असते. पहा, बागेचं चित्र आहे, परंतु चित्रातील बागेत लोकांनी केरकचरा केला आहे. 2 विद्यार्थी बागेतील तो केरकचरा उचलण्याचे काम करत आहेत. बागेमध्ये एक मुलगी चालू असणारा नळ बंद करण्यासाठी जात आहे. 2 मुले बागेतील झोक्याचा आनंद घेत आहेत. एक मुलगा बागेतील घसरगुंडीवरून घसरत आहे. बागेतील बाकड्यावर एक कुटुंब बसलेले आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी चित्रातली जी माहिती आहे, चित्रामध्ये आपल्याला काय दिसतंय ते त्या ठिकाणी थोडक्यात लिहायचं होतं. पहा, त्याच्यासाठी आपल्याला 5 गुण होते. त्यानंतर खाली आहे प्रश्न पाचवा, खालील उतारा वाच व त्या खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. गुण आहेत 4. पहा, हा उतारा आपल्याला काळजीपूर्वक वाचायचा होता आणि त्यावरील प्रश्नांची उत्तरं आपल्याला लिहायची आहेत. पहा, काय उतार्यात वर्णन केलेली शाळा कोणत्या मुलांची आहे? तर मुक्या मुलांची शाळा आहे. कोणत्या मुलांची? तर मुक्या मुलांची. त्यानंतर आहे, वरील उतार्यातील शाळेचे प्रमुख 2 वैशिष्ट्ये कोणते? ते अचूक ओळख व त्या पुढील चौकटीत बरोबर अशी खूण कर. पहा, यानंतर काय तर हेडफोन लावून शिकणारी मुले आणि यंत्राच्या साहाय्याने शिकणाऱ्या शाळेतील बाई याच्यावरती क्लिक बरोबरची टिक करणं गरजेचं होतं. पहा, त्यानंतर शाळेतील सर्व बाबींची माहिती घेतल्यावर आजीने शेवटी कोणता निर्णय घेतला ते लिही. तर या ठिकाणी आजीने कोणता निर्णय घेतला? तर दिगूला या शाळेत दाखल करायचं हा निर्णय आजीने शेवटी घेतला. पहा, त्यानंतर प्रश्न सहावा होता, खालील बातमी वाच व त्या खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. पहा, या ठिकाणी बातमी आपल्याला काळजीपूर्वक वाचायची आणि प्रश्नांची उत्तर लिहायची. आर्थिक सहाय्य कोणाला केले जाईल? तर त्याचं उत्तर आहे, ज्याच्या घराचे अर्धवट नुकसान झाले असेल त्यांना दुरुस्तीसाठी आर्थिक सहाय्य केले जाईल. पहा, त्यानंतर आहे, अशा अशा प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीमध्ये शासनाकडून जाहीर होणाऱ्या मदतीबद्दल तुम्हाला काय वाटते? तुझे मत दोन वाक्यात लिही. पहा, नैसर्गिक आपत्तीमध्ये शासन मदत जाहीर करते, परंतु ती मदत लवकर लाभार्थ्यापर्यंत पोहोचत नाही. अशा प्रकारची खंत या ठिकाणी आपण या नैसर्गिक आपत्ती शासनाकडून जाहीर होणाऱ्या मदतीबद्दल व्यक्त करणं गरजेचं आहे. विद्यार्थी आपल्या पद्धतीने त्या ठिकाणी उत्तर देऊ शकतो, त्याच्या उत्तराचा आपल्याला स्वीकार करायचा आहे. प्रश्न सातवा आहे, खालील कवितेच्या ओळी वाच व त्या खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. कवितेतील यमक जुळणाऱ्या शब्दांची जोडी लिही. सळसळती, झगमगती. पहा, यमक जुळणारे शब्द काय येतं? सळसळती, झगमगती, सळसळती, झगमगती. त्यानंतर स्वतःला विसरून जाणे या अर्थाचा कोणता वाक्प्रचार कवितेत आला आहे ते ओळख आणि त्याचा वाक्यात उपयोग कर. पहा, भान हरपुनी गेले रे म्हणजे वाक्प्रचार आहे भान हरपणे. वाक्यात उपयोग आहे पहा, टीव्ही पाहताना कवितेचे भान हरपून जाते. अशा पद्धतीचा वाक्यात उपयोग करणं देखील गरजेचं होतं. 2 गुणांचा हा प्रश्न होता पहा. त्यानंतर निसर्ग या शब्दाचा वापर करून एक सुविचार लिही. निसर्ग हाच खरा मित्र हा सुविचार या ठिकाणी मी लिहिलेला आहे. त्यानंतर प्रश्न आठवा आहे, खालील मुद्द्याच्या साहाय्याने तुझ्या आवडत्या कलेविषयी माहिती लिही. पहा, आता विद्यार्थ्यांनी आपली आवडती कला, त्याला कोणती आवडती कला आहे त्या कलेचं नाव त्या ठिकाणी लिहायचं आहे. मी या ठिकाणी लिहिलं आहे मूर्तिकला. त्यासाठी मला लागणारे साहित्य दगड, हातोडी, छन्नी. त्यानंतर कलेतील कौशल्यवाढीसाठी मी करतो नवीन कोरीव दगडी काम पाहण्यासाठी जातो. त्यानंतर त्यामुळे मला झालेला फायदा समाजामध्ये मान सन्मान मिळू लागला व आर्थिक मदत झाली. अशा प्रकारे माझी आवडती कला, तुम्ही विद्यार्थी आपल्या आवडती कला या ठिकाणी लिहायचं आहे आणि त्याची व्यवस्थित मांडणी या ठिकाणी करायची आहे. त्यानंतर नववा आहे, पुढील प्रसंगी तू काय करशील ते लिही. शाळेतील स्वच्छतागृह खूप दिवस स्वच्छ केलेले नसेल तर, शाळेतील स्वच्छतागृह खूप दिवस स्वच्छ केले नसेल तर मी बादलीत पाणी घेऊन ते स्वच्छतागृह स्वच्छ करेन. रात्री झोपताना तुझ्या घरातील विजेची उपकरणे चालू राहिली असतील तर, रात्री झोपताना घरातील विजेची उपकरणे चालू राहिली तर मी ते बंद करेल. त्यानंतर दररोज भर उन्हात एखादा पक्षी तुझ्या घराच्या खिडकीत येऊन बसत असेल तर त्याला एका वाटीत पाणी ठेवेल व एका वाटीत धान्य ठेवेल. त्यानंतर प्रश्न दहावा आहे, सूचनेनुसार कृती करून लिही. दिलेल्या वाक्यातील गुणविशेष व संख्याविशेषण ओळखून लिही. भव्य मैदानावर सुनीलने धावण्याचा सराव केल्यामुळे त्याची धावण्याची गती दुप्पट झाली. गुणविशेषण आहे भव्य, संख्याविशेषण आहे दुप्पट. त्यानंतर खालील वाक्यातील सर्वनाम ओळख व त्याचा प्रकार लिही. ती मैत्रिणीकडे गेली आहे. वर सर्वनाम आहे ती, सर्वनामाचा प्रकार आहे पुरुषवाचक सर्वनाम. तर कर्ता व कर्म असलेले एक वाक्य लिही व त्यातील कर्ता व कर्म याला अधोरेखित कर. राम आंबा खातो. या ठिकाणी राम हा कर्ता झाला आणि खाण्याची क्रिया ही आंब्यावर घडली म्हणून आंबा हे कर्म झाले. राम आंबा खातो, कर्ता राम आणि कर्म आंबा. त्यानंतर 11वा प्रश्न आहे, 11वा प्रश्न आहे, तुझ्या परिसरातील रंगकाम करणाऱ्या व्यक्तीची माहिती 6 ते 8 वाक्यात लिही. पहा आता आमच्या गावातील रमेश हा एक कष्टाळू व प्रामाणिक मुलगा आहे. तो रंगकाम करण्याचे काम करतो. त्याच्या हाताला जादू असल्यासारखे तो अगदी सुंदर असे रंगकाम करतो. त्याच्या घरी आई, वडील, बायको व 2 मुले असा परिवार आहे. आपल्या परिवाराचे पालनपोषण करण्यासाठी तो रंगकाम करतो. या कामातून मिळणाऱ्या मोबदल्यात तो खुश असतो. अशा पद्धतीचं रंगकाम करणाऱ्या व्यक्तीची माहिती 7-8 वाक्यात आपल्याला लिहायची होती. पहा त्याला 4 गुण होते. त्यानंतर 12वा प्रश्न आहे, सूचनेप्रमाणे कृती करून लिही. खाली दिलेल्या वाक्यात इक या प्रत्यय जोडून शब्द तयार कर व त्या शब्दाचा वापर करून एक वाक्य तयार करून लिही. पहा इक हा प्रत्यय लावायचा आहे म्हणजे भाषा आहे, भाषिक, भाषिक आणि म्हणजे त्याचं वाक्य तयार केले. पहा मराठी भाषिक लोक महाराष्ट्रात भरपूर राहतात. त्यानंतर खालील शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहि. कीर्तन करणारा, कीर्तनकार, दररोज प्रसिद्ध होणारे दैनिक. त्यानंतर कबड्डीच्या सामन्यात अ संघाने ब संघावर मात केली म्हणजे खालीलपैकी चुकीचा पर्याय ओळख व लिही. पहा आता पराभव केला बरोबर, धूळ सारली बरोबर, विजय मिळवला बरोबर, हार पत्करली हे या ठिकाणी चुकीचं आहे म्हणून ईचं उत्तर आहे पहा हार पत्करली. त्यानंतर ई आहे पहा दुसरा ऱ्हस्व ई, ती दीर्घ ई. आई बाबांनी दिलेल्या थोड्या थोड्या पैशाची बचत करून गीताने 1000 रुपये साठवले या अर्थाची सुसंगत म्हणली काय म्हणील तर थेंबे थेंबे तळे साचे. त्यानंतर 13वा प्रश्न आहे, प्रसारमाध्यमावर तू पाहिलेली, ऐकलेली किंवा वाचलेली शालेय बातमी तुझ्या शब्दात 6 ते 8 वाक्यात वर्णन करून लिही. मी ही बातमी टीव्हीवर पाहिलेली आहे. शाळेच्या परिसरात मुले खेळत होती. त्यांची दुपारची सुट्टी झाली होती. अचानक मोठा आवाज झाला. मुलांनी मागे वळून पाहिले तर मोठा अपघात झाला होता. मुले घाबरून गेली, पण काही धीट मुले होती. त्यांनी अपघात झालेल्या जागेकडे धाव घेतली. सर्वांना सुखरूप बाहेर काढले. जे जखमी झाले होते त्यांच्यावर प्रथम उपचार केले. तोपर्यंत काही मुलांनी ही बातमी शिक्षकांना दिली. शिक्षक तेथे आले व मुलांचे कौतुक केले. अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला काय करायचं होतं की प्रसारमाध्यमावर तू पाहिलेली, ऐकलेली किंवा वाचलेली शालेय बातमी तुझ्या शब्दात काय करायची होती, लिहायची होती. पहा म्हणजे ही जी बातमी आहे ती प्रसारमाध्यमात टीव्हीमध्ये ऐकली होती ती त्या ठिकाणी लिहिलेली आहे. त्यानंतर प्रश्न 14वा आहे, खाली दिलेल्या शब्दासाठी तुला माहिती असलेले पर्यायी शब्द लिही. वाहन, वाहनला काय शब्द आहे पर्यायी? चप्पल. जित्राब, जित्राब म्हणजे प्राणी, जनावर. चराट म्हणजे दावं. अशा पद्धतीचे पर्यायी शब्द आपल्याला लिहायचे होते, 3 गुणासाठी होतं. त्यानंतर प्रश्न 15 आहे, शाळेत आयोजित करण्यात आलेल्या बाल आनंद मेळावा या उपक्रमामध्ये तुला आलेला अनुभव तुझ्या शब्दात 6 ते 8 वाक्यात लिही. आमच्या शाळेत बालदिनाच्या दिवशी बाल आनंद मेळावा दरवर्षी आयोजित केला जातो. मी गेल्या वर्षी यात भाग घेतला होता. मला खूप छान अनुभव आला. मी पाणीपुरी करून नेली होती. 10 रुपयाला 4 अशी पाणीपुरी मी विकणार होते. सुरुवातीला माझी पाणीपुरी घेण्यासाठी कुणीच आले नाही. मला खूप वाईट वाटले. नंतर हळूहळू माझी पाणीपुरी विकू लागली. माझ्याकडे खूप पैसे जमा झाले. मला खूप आनंद झाला. मिळालेल्या पैशाचा मी खूप खाऊ खाल्ला. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण आज इयत्ता सातवीची मराठी विषयाची जी पायाभूतची चाचणी परीक्षा आहे, त्या चाचणी परीक्षेचा जो पेपर आहे तो उत्तरासह त्याचं स्पष्टीकरण या ठिकाणी पाहिलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला चॅनल VPN Educational Guru या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.